तर उद्या 24 मार्च निर्णायक महाबैठक अंतरवली या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तर ह्या ठिकाणी जरांगे पाटील नेमकं भूमिका काय घेणार आहेत, त्या ठिकाणी ह्या बैठकीचं आयोजन का केलेलं आहे? सर्वात प्रथम ज्या आपल्या माता माऊल्यावरती लाठीचार्ज झाला, त्यानंतर आपल्या maratha aarakshan मिळण्यासाठी जी सगळे सोयरेच्या कायद्याची अंमलबजावणी केली नाही, त्या सर्व गोष्टीवरती आता आपला पुढचा जो लढा आहे, जे पुढचं रणनीती नेमकं काय घ्यायची, पुढील भूमिका काय घ्यायची, या सर्व गोष्टींचा पुढील चर्चा करण्यासाठी सर्व मराठा बांधवांनी एकत्रित येऊन त्याच्यावरती पुढील योग्य तो निर्णय घेण्यासाठी या महाबैठकीचा आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला ज्या लोकांनी ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिला ना, सर्वात जास्त जे आपलेच लोक होते त्यांनी आपल्यालाच विरोध केला ना, त्या लोकांचा प्रत्येकाचा हिशोब झाला पाहिजे. यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. ज्यानंतर ज्या लोकांनी आरक्षणाला मुद्दामून विरोध केला, आरक्षण न मिळू नये म्हणून मराठा समाजाला, त्यांचाही सुपडा साफ करण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर ह्या निवडणुकीमध्ये नेमकं मतदान कोणाला करायचं, कोणाला करायचं नाही, या सर्व गोष्टीवरती निर्णय घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. म्हणून या बैठकीस 24 मार्चला सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी उपस्थित राहावं ही सर्व मराठा बांधवांना जरांगे पाटलांनी विनंती केलेली आहे. तसेच सर्वांनी एकत्रित येऊन या सर्व गोष्टीवरती पुढील आपली रणनीती कशी आहे ठरवायला पाहिजे, याच्यावरती सर्वांनी त्याच्यावरती मुद्दे त्या ठिकाणी मांडायला पाहिजेत. त्यासाठी सर्वांनी त्या त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायला पाहिजे आणि आपल्या आरक्षणाच्या लढ्यासाठी खंबीरपणे जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहून योग्य ते निर्णय घेण्यासाठी आपण जरांगे पाटलांना सहकार्य केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपली भूमिकाही स्पष्ट करण्यासाठी अगोदरच आपल्याला समज काही मुद्दे तुम्हाला वाटत असेल की ह्या ठिकाणी जरांगे पाटलांनी असा योग्य मार्ग निवडावा, त्यासाठी खरंच अगोदर तुम्ही जरांगे पाटलांची भेट घ्या, त्या ठिकाणी तुमचा मुद्दा मांडा आणि त्या ठिकाणी जरांगे पाटील नक्कीच 24 मार्चला आपल्या बैठकीमध्ये तो मुद्दा नमूद करते आणि त्या ठिकाणी सांगते सर्वांना, त्यावरती नक्कीच चर्चा होऊन पुढील मार्ग निघेल. आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घ्यावी का, राजकारणामध्ये जावं का, निवडणूक लोकसभाची लढवावी का, ह्या गोष्टीवरती ही आपण चर्चा करण्यासाठी ही महाबैठक एक आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी मराठा बांधवांनी आपापले मत त्या ठिकाणी मांडायचे आहे, जेणेकरून आपला पुढचा आरक्षणाचा लढा लवकर यशस्वी होईल आणि जर हे राजकारणी लोकांना चांगला आपला धडा शिकवता येईल, यासाठी या निर्णायक बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला पुढचा प्लॅन हा तगडा प्लॅन करायचा आहे. पुढचा प्लॅन हा ह्या लोकांना, राजकारणी लोकांना आपल्याला चांगला धडा शिकवायचा आहे, त्यासाठी तगडा प्लॅन आपल्याला ठरवायचा आहे. त्यामुळे 24 मार्चला महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहून योग्य ते निर्णय घेण्यासाठी जरांगे पाटलांना भाग पाडावं, जेणेकरून पुढचा आपला आरक्षणाचा मार्ग ह्यो योग्य होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं हे मराठा समाजाला विनंती करतो. आणि ह्या लोकांना, राजकारणी लोकांना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा आणि त्यासाठी आपल्याला सर्व गोष्टीवरती चर्चा करायची आहे. ह्यासाठी मी सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहू हे सर्व मराठा समाजाला विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.